नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितीन गळवे. LAW CET 2025-26साठी आपण सामान्य ज्ञान या टॉपिकमधील व्हिडिओ बघतोय. यामधील आपण पार्ट फर्स्ट बघतोय. तर यामध्ये आपण MCQ बघणार आहे काही महत्त्वाचे असे. ठीक आहे, हे 2025साठी महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोणत्या ठिकाणी गुरुकुंज या आश्रमाची स्थापना केली होती? तर मोझरी या ठिकाणी गुरुकुंज या आश्रमाची स्थापना केली होती. संतती नियमनाच्या कार्यासाठी व प्रसारासाठी रघुनाथ धोंडो कर्वे यांनी कोणते मासिक चालू केले? बघा, समाज स्वास्थ्य या मासिकाचं नाव काय होतं? समाज स्वास्थ्य. कोणता पुरातत्वशास्त्रज्ञ हडप्पा संस्कृतीशी संबंधित आहे? तर दयाराम साहनी हे जे पुरातत्वशास्त्रज्ञ आहेत तर ते हडप्पा संस्कृतीशी संबंधित आहेत. त्यानंतर बघा, भारताचा नेपोलियन कोणत्या शासकाला म्हटले जाते? तर समुद्रगुप्त. हा जो क्वेश्चन आहे तो लास्ट टाइमच्या परीक्षेमध्ये आलेला. भारताचा नेपोलियन कुणाला म्हटलं जातं? समुद्रगुप्त या शासकाला म्हटलं जातं. त्यानंतर बघा, उत्तर भारतात भक्ती आंदोलनाचा प्रसार करण्यासाठी डॅश डॅश या संतांचे योगदान महत्त्वाचे आहे. तर बघा, रामानंद या संतांचे योगदान महत्त्वाचे आहे. भारतातील पहिल्या कामगार संघटनेचे संस्थापक कोण होते? तर नारायण मेघाजी लोखंडे. ठीक आहे, आपल्याला जी रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळते तर त्या सुट्टी ज्यांच्या माध्यमातून मिळते किंवा त्याच्यासाठी कुणी संघर्ष केला असेल तर या नारायण मेघोजी लोखंडे यांनी संघर्ष केलेला. ठीक आहे, त्यानंतर आठवड्यातली एक सुट्टी असावी यासाठी त्यांनी त्या कालावधीमध्ये 1881च्या दरम्यान आंदोलन वगैरे केलेले. ठीक आहे, झियाउद्दीन बर्नी या इतिहासकाराने डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला. तारीखे फिरोजशाही हा ग्रंथ झियाउद्दीन बर्नी या इतिहासकाराने लिहिला. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताने जगातील इतर देशासंबंधी डॅश डॅश धोरण स्वीकारले. अलिप्तवादाचे. ठीक आहे, अलिप्तवादाचे धोरण स्वीकारलेले आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? जॉन मथाई हे भारताचे पहिले अर्थमंत्री होते.
महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असलेला डॅश डॅश हा जिल्हा होय. तर कोल्हापूर हा जिल्हा सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा आहे. ठीक आहे. महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी डॅश डॅश या ठिकाणी चालू झाली. तर मुंबई या ठिकाणी 1853 साली चालू झाली. नानाभाई कावसजी यांनी ती चालू केली. लॉर्ड कॉर्नवॉलिस या सॉरी लॉर्ड डलहौसीच्या कालावधीमध्ये ती चालू झाली. ठीक आहे. लॉर्ड कॉर्नवॉलिसची कायमधारा पद्धती होती आणि ह्या लॉर्ड डलहौसीच्या कालावधीमध्ये ही पहिली सूतगिरणी चालू झाली. त्याचबरोबर तार सेवा चालू झाली, पोस्टल सेवा त्याच्या कालावधीमध्ये चालू झाली. त्याचबरोबर मुंबई ते ठाणे भारतातील पहिली रेल्वे 1853 म्हणजे लॉर्ड डलहौसीच्याच कालावधीमध्ये झाली. आणि जे 1857चा जो उठाव झाला, जे बंड झालं, तर त्याच्यासाठी कारणीभूत काय होतं? या लॉर्ड डलहौसीचं आक्रमक विस्तारवादी धोरण, म्हणजे दत्तक वारसा नामंजूर करायचं आणि जे संस्थान आहे ते आपल्या काबीजमध्ये घ्यायचं, अशा पद्धतीचं जे साम्राज्यवादी त्याचं धोरण होतं, तर त्याला कंटाळून त्याला आणि बाकीच्यासुद्धा आर्थिक बाबतीमध्ये भारतीयांची पिळवणूक झाली, बाकीच्या बाबतीतला भेदभाव असेल, या सर्व गोष्टींचा परिपाक म्हणजे 1857चा उठाव होय. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य डॅश डॅश हे होय. तर कर्नाळा हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य होय. मुंबईची परसबाग डॅश डॅश या शहराला म्हणतात. नाशिक या शहराला मुंबईची परसबाग म्हणतात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात डॅश डॅश नंबर लागतो, 7वा नंबर लागतो. भारताचा पहिला सागर सेतू कोठे आहे? तर मुंबई येथे आहे. जगातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना भारतात कोठे आहे? जामनगरला आहे, जामनगर. त्यानंतर बघा, दक्षिण आफ्रिकेतील डॅश डॅश हे शहर सोने व हिरे यांच्यासाठी प्रसिद्ध आहे, किंबर्ले. सार्वजनिक क्षेत्रातील प्रकल्प सध्या कोणत्या तत्वानुसार विकसित केले जात आहे? तर बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा हे जे तत्व आहे, तर या तत्वानुसार ते विकसित केले जात आहेत. भारतातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक बंदर कोणते आहे? जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट हे जे आहे, तर हे सर्वात मोठे कंटेनर वाहतूक बंदर आहे.
सार्वजनिक क्षेत्रातील वीज निर्मितीत खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वीज निर्मितीचा वाटा सर्वाधिक आहे? तर औष्णिक विद्युतचा वाटा सर्वाधिक आहे. त्यानंतर बघा, मुंबईमध्ये शारदा सदन कोणी चालू केले? तर पंडिता रमाबाई यांनी मुंबईमध्ये शारदा सदन चालू केले. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता प्रथम कोणी म्हटले? तर बघा, राष्ट्रपिता कोणी म्हटले? सुभाषचंद्र बोस. आणि त्यांना महात्मा पदवी कोणी दिली? तर रवींद्रनाथ टागोर. ठीक आहे. सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य कोठून घेतले आहे? मुंडकोपनिषद यामधून सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य घेतलेले आहे. नालंदा विश्वविद्यालयाचा संस्थापक कोण होता? कुमारगुप्त हा नालंदा विश्वविद्यालयाचा संस्थापक होता. कोणत्या बादशहाच्या शासनकालात चित्रकलेचा भरपूर विकास झाला? तर जहांगीर या बादशहाच्या शासनकालात चित्रकलेचा भरपूर विकास झाला. जलालुद्दीन खिलजीच्या कालात डॅश डॅश यांनी दक्षिणेतील देवगिरीवर स्वारी केली. अल्लाउद्दीन खिलजीच्या कालावधीमध्ये त्याने, सॉरी, जलालुद्दीन खिलजी याच्या कालावधीमध्ये अल्लाउद्दीन खिलजी त्याचा पुतण्या होता, जावई होता, याने दक्षिणेतील देवगिरीवर स्वारी केली. ठीक आहे. पाकिस्तान या स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राच्या मागणीसाठी डॅश डॅश यांनी आपला द्विराष्ट्र सिद्धांत मांडला. तर बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांनी आपला द्विराष्ट्र सिद्धांत मांडला. सुभाषचंद्र बोस यांनी डॅश डॅश या ठिकाणी आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार स्थापन केले. तर सिंगापूर या ठिकाणी आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार स्थापन केले. कराडपासून चिपळूणला जाताना डॅश डॅश हा घाट लागतो, कुंभार्ली घाट लागतो. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण डॅश डॅश या जिल्ह्यात आहे, नंदुरबार या जिल्ह्यात आहे. पितळखोरा ही प्रसिद्ध लेणी डॅश डॅश या जिल्ह्यात आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. जायकवाडी धरणावर डॅश डॅश हा जलाशय उभारलेला आहे, नाथसागर हा जलाशय उभारलेला आहे. ठीक आहे. कोयना धरणावर कुठला? शिवाजी सागर. म्हणजे असे वेगवेगळ्या धरणावर वेगवेगळे जलाशय उभारलेले आहेत.
त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. 22 मेला साजरा केला जातो. भात पिकाचा उगम कोणत्या देशात झाला? तर भारत या देशात भात पिकाचा उगम झाला. डॅश डॅश ही सर्वात लहान आदिवासी जमात आहे. अंदमानी ही सर्वात लहान आदिवासी जमात आहे. गीर अभयारण्यामध्ये कोणता प्राणी आढळतो? सिंह हा गीर अभयारण्यामध्ये आढळतो. सिंहली ही जमात कोणत्या देशात आहे? श्रीलंका या देशात सिंहली ही जमात आहे. सर्व शिक्षा अभियान डॅश डॅश यांच्याकडून राबवले जाते. केंद्र शासनाकडून राबवले जाते. कोणत्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र यांचे सहअस्तित्व असते? मिश्र प्रकारच्या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र यांचे सहअस्तित्व असते. भारताच्या आर्थिक नियोजनाचे खालीलपैकी कोणते उद्दिष्ट नाही आहे? तर लोकसंख्या वाढ हे आर्थिक नियोजनाचे उद्दिष्ट नाही आहे. ठीक आहे. बघा, आपली लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन्ही पुस्तकं लॉ सीईटीसाठी आहेत, उपयुक्त आहेत. जर कुणाला ह्या लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकामध्ये लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे तो कवर आहे आणि प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स दिलेले आहेत. ठीक आहे. तर या लॉ सीईटी सराव प्रश्नसंचमध्ये लॉ सीईटीचे जे पेपर आहेत कशा पद्धतीने येतात तशा पद्धतीनं यामध्ये पेपर मेन्शन आहेत. जर ही पुस्तकं तुम्हाला हवं असतील तर भरपूर डिस्काउंटमध्ये मिळून जातील. जर समजा तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खालील नंबरवर संपर्क करा. ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.